असं का? मला तर माहिती नाही. मॅ सोनू हा अरे हे काय? सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा खूप खूप. लाईक डन करा प्लीज सर्वांनी. एकवीस जण आहेत लाईव्हवर, लाईक डन करा. Good morning to all buddy. Good morning नाही आहे, दुपार झालेली आहे. You face show. अरे बापरे.
आज पण आपल्या घरी चहा पिला नाही आम्हाला
अर्जुन बळेकर. काय दिवाळीचा फराळ करून करून बघा कसे झालेले होत आम्ही. लाईक डन करा बरे सर्वांनी प्लीज, लाईक डन करा. कुणाला? सर्वांनी लाईक डन करा प्लीज. सात जण आहेत, तेरा जणांनी लाईक डन करा प्लीज. सर्वांनी लवकर लवकर लाईक डन करा. दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा.
ए नालीत सोडतो का रे?
फराळ वगैरे झालं का सर्वांनी सांगा बरे.
नालीत काय बघायला निशू?
आणि शॉपिंग वगैरे झाली का दिवाळीची तुमची सर्वांची? आमचं तर फराळ सरणं झालंय करणं. What your saying, I don't understand. अरे बापरे, एवढी इंग्लिश येत नाही मला. मराठीत विचारलं तरी चालते किंवा हिंदीत विचारलं तरी चालते. फक्त वाचता येते, त्याचा अर्थ वगैरे काही समजत नाही. तू आहेस का रे बाबा किन्नर वगैरे कोण काय मला मेसेज केलास ते? सॉरी फॉर से. असले प्रश्न विचारायचे नाही, नंतर सॉरी म्हणायची गरज पडत नाही ना. निशांत बाळा इकडे ये. निशू, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. कृपया करून लाईव्हला लाईक डन करा प्लीज. लवकर लवकर सर्वांनी लाईव्हला लाईक डन करा. सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा. आणि खरेदी वगैरे झालेली आहे का तुमची सर्वांची?
जी कब मिलेगा टाइम?
प्लीज कमेंटमधून सांगा.
कितना?
दिवाळीची खरेदी वगैरे झालेली आहे का सर्वांची? आणि लाईक डन करा आणि कमेंट चालू राहू द्या प्लीज. एकोणतीस जण आहेत लाईव्हवरती. तुमचे लग्न झाले आहे का? माझ्या गळ्यात लग्नाचं दिसत आहे ना बाबा, लग्न झालेलं आहे का? हे काय लग्न झालेलं आहे, इथं नवरा बसून आहे माझा जवळच माझ्या, ऐकत आहे माझं बोलणं. काय लग्न झालेलं आहे का? काय लग्न बिना लग्नाची दिसत आहे का मी अशी? गळ्यामध्ये मंगळसूत्र दिसते ना, लग्न झालं का विचारतात तुम्ही. लग्न झालेलं आहे माझं, एक मुलगा आहे मला. सर्वांनी लाईक डन करा प्लीज, लवकर लवकर लाईक डन करा. कमेंटमध्ये मी फक्त म्हणलं दिवाळीची खरेदी वगैरे झाली का, फराळ झाला का, हे असले प्रश्न विचारायले मी सर्वांना. नाही सांगायचं असेल सांगू नका. हाय, हॅलो हॅलो, नमस्कार. लाईक डन करा प्लीज. सर्वांना नमस्कार, दिवाळीच्या शुभेच्छा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. बाहेर बसलेली आहे आज मी. आज आमच्या इकडे रस्ता चालू आहे बांधकाम रस्त्याचं, त्यामुळे फ्रेश वाटत आहे बाहेर. आणि कंटाळले घरातले कामं करून करून बसले बाहेर. तर सर्वांनी लाईक डन करा प्लीज. राधे कृष्णा, राधे कृष्णा, राधे कृष्णा. धन्यवाद धन्यवाद, thank you सपोर्टचे कमेंट. अकरा जण लाईक लाईव्ह लाईव्हवर आहे, त्यांनी सगळ्यांनी लाईव्ह लाईव्हला लाईक डन करा प्लीज. आता सात जण आहेत लाईव्हवर, प्लीज सर्वांनी लाईक डन करा. नमस्कार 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 नमस्कार. Thank you सपोर्टचे comment. Thank you thank you thank you. लाईव्हला like done करा प्लीज, लाईव्हला लाईक डन करत चला. आज मी फ्रेशमध्ये म्हणजे बाहेर बसून लाईव्ह घेत आहे. तर happy Diwali, happy Diwali, happy Diwali. Thank you सपोर्टचे comment. सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक डन करा प्लीज. सहा जण आहेत लाईव्हवर, सहा जणांनी लाईव्ह लाईव्हला माझ्या लाईक डन करा.
Thank you सपोर्टचे comment, thank you thank you, खूप खूप धन्यवाद सगळ्यांनी. लाईव्हला लाईक डन करा प्लीज सर्वांनी. सर्वांनी लाईव्हला लाईक डन करा. सर्वांनी लाईव्हला लाईक डन करा प्लीज आणि कमेंट चालू राहू द्या. नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. झाला का दीपावलीचा फराळ? झाला झाला झाला, आताच करून आले मी बाहेर. फराळ वगैरे झालाय. खायला येता काय माझ्याकडे? या खायला. कंटाळली मी आता बसून बसून फराळाचं करून करून घरामध्ये नुसतं माझं डोकं जाम झालंय. Thank you सपोर्टची कमेंट, thank you. काहीतरी स्टिकर यायले लाईव्हवर, add Q and A sticker. Sticker लावून नाही कोणी बिना स्टिकरचंच मग हे करतात. सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा प्लीज. लाईव्हला लाईक डन करत चला प्लीज, लवकर लवकर लाईव्हला लाईक डन करत चला. आला आला आला.
लाईव्हला लाईक डन करत चला प्लीज सर्वांनी. सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. सर्वांचा दिवाळीचा फराळ वगैरे झाला का? खरेदी वगैरे झाली का? जेंट्स असेल तर लाईव्हवर त्यांनी फराळाचं खाल्लं का म्हणून सांगा. फराळाचं खाल्लं का सांगा. कोणी कोणी काय काय खाल्लं? केल्याच्या नंतर खावं वाटणार चालले. लेडीज असेल तर फराळाचं केलंय का आणि जेंट्स असेल तर फराळाचं काय खाल्लं ते कमेंट्समध्ये सांगा. लाईव्हला लाईक डन करा चला प्लीज सर्वांनी लाईव्हला लाईक डन करा.
श्रीकृष्ण, राधे राधे.
तुमचं आहे तिकडं मनात मनात आहे तीच गव्हाण आहे.
राधे राधे सर्वांना.
तेच गाव नाही.
आमचे सोयरे ते सासरे झाले गेले परत.
हं.
आता ते मेवणे होते तीन आम्हाला, तिन्ही तीन तिन्ही मरून गेले.
अरे
मग आता ते मला एक पोरगा आहे, एक आहे एक आहे पण दोन होते, एक पोरगं मेलं. आता एकच पोरगा आहे, तुमच्याला राहतो त्या पोराची.
ते तुम्हाला ओळख ओळखत असेल की.
आपण जाईल.
म्हणजे दूरचं झालं सोयरं आता. दूर झालं ना सोयरं पण.
हो, दूर कसं आता ते आमचे घरचे माणसं त्या पोराच्या आता आत्या जवळच आहे.
हो आत्या आपण आता ते भाऊ मेला ना.
गेलं भाऊ
भाऊ मेला म्हणजे गेलं ते आता.
ते पण भाऊ नाही, ते ह्यांचे मेवणा मेला.
हो, मेवणा तुमचा.
ते मेला, दुसरा एक मेला, एक मोठा एक होता.